हाय, हॅलो, नमस्कार. मी नेहा खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. So good morning. So नेहमीप्रमाणे आत्ता पुन्हा एकदा आमची LICची ट्रिप निघत आहे आणि जवळच्याच लोकेशनला जात आहोत आम्ही. थेऊरचा गणपती पुण्यातला माहीत असेल तर तिकडे आम्ही जातोय आणि त्यासोबतच मग तिथे आम्ही हुरडा पार्टी वगैरे करणार आहे. The retreat म्हणून एक आहे हॉटेल मोठं, तर त्यांच्यातर्फे ते नसतं का ग्रामीण टाईप असतं, एंट्री करायची, मग तिथं परत हुरडा, तिथे परत मग बैल वगैरे असं असतं, शेत असतं, रान असतं, स्विमिंग असतं, रेनिंग डान्स असतं, असं तिथं आम्ही सगळं खूप सारं फुल एन्जॉय करणार आहे. तर सुहासला पण सरांनी इन्व्हाइट केलेलं आहे, सो ते सुद्धा येत आहेत माझ्यासोबत आणि आम्ही सगळेजण खूप फुल एन्जॉय करणार आहे. सो चला आता निघतोय आम्ही, बस निघालेली आहे, आमच्याच या मार्गे जाणार आहे. सो त्याच्यामुळे आम्ही इथे स्टॉपला थांबणार आहे. तर चला निघूयात आपण आणि मी पण तुम्हाला दाखवते आणि तुम्ही पण मग छानपैकी गणपती बाप्पांचं दर्शन घ्या आणि पुढे पुढे जे जे मी लोकेशन म्हणजे जे जे पाहणार आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. चला
चला बाय.
आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 7:15 आणि इतके सुंदर सूर्य उगवत आहेत ना, वाव. म्हणजे आम्ही बाहेर पडतोय ना आता सोसायटीमधून तर समोरच सूर्य भगवंत दिसत आहेत. नमस्कार करूयात आपण भगवंतांना. वाव, किती सुंदर शेत आलं हिरवंगार आणि किती मस्त उगवले ना वरतीपर्यंत. कधी न कळत एवढं उगवलं कळालं सुद्धा नाही. सो पहिला आम्ही स्पॉट घेतलेला आहे, सॉरी काय पहिला, सो पहिला आम्ही स्टॉप घेतलेला आहे TULAPUR येथे. थेऊरा जाण्याच्या आधीच लागतं हे लोकेशन. संभाजी महाराज यांची समाधी आहे इथे, खूप छान आहे. गर्दी नाही आहे, फक्त सहल आलेली आहे वाटतं. सो आता आम्ही जातोय दर्शन करण्याकरता संभाजी महाराजांचं. वाव, किती सुंदर आहे ना. हां, समाधी तिकडे आहे, समाधी तिकडे आहे आणि इथे महादेव भगवंतांचं मंदिर आहे.
हा, ह्याच्या दिवशी
इथे महादेव भगवंतांचं मंदिर आहे ना?
हा, रामेश्वर, रामेश्वर, संगमेश्वर
संगमेश्वर, संगमेश्वर नदी आहे त्याच्यामुळे
त्रिवेणी संगम आहे इथे, भामा, भीमा आणि इंद्रायणी.
हो बरोबर आहे, त्रिनद्यांचा संगम आहे. हर हर महादेव हर. पुरातन मंदिर आहे हा ना, किती सुंदर आहे पुरातन मंदिर. ओम नमः शिवाय.
शंकर नमामि शंकर शिवशंकर.
अर्धीच अर्धीच प्रदक्षिणा,
अर्धी प्रदक्षिणा मारून या.
पिंडीला पण मारत नाही प्रदक्षिणा, ते माहिती भाग आहे ना इथे पूर्ण मारतात.
मंदिराला पण नाही मारत.
इथे पूर्ण मारतात मला असं वाटतं. पण मॅम
आम्ही तर ना आता मी एवढी सोमेश्वर वगैरे तिकडे गेले, तिकडे पण अर्धी प्रदक्षिणा.
हा का?
हा, सोमेश्वर आणि ते कोणतं नागेश्वर
झाले आणि बसमध्ये जाऊन बसा.
एक ग्रुप फोटो काढूयात ना इथे,
ते आपण समाधी
इथे काढायचं, समाधीच्या इथे काढायचं.
समाधीच्या इथे काढूयात. चालेल.
<laughs> वाव, तीन नद्यांचा संगम आहे. इकडून एक, इकडून एक आणि इकडून एक. मस्त.
होतं होतं बरं का, म्हणजे असणार आहे.
होती की. संध्याकाळी असतो किंवा दुपारून वगैरे.
त्यांना माहिती आहे येणार आहे LIC.
<laughs> घाई आहे ना. ओके ना, त्यांना माहिती आहे आपल्याला घाई आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे आपण बोटिंग ठेवलं तर करणार, त्यापेक्षा नकोच ठेवायला. हा, <laughs> म्हणून ते सध्या सुट्टीवर आहेत. चला दादा.
आणि सकाळ सकाळ बोटिंग करायला कोण येणार आहे?
हो ना, बोला.
तू आली आता?
हाय, आपण कसे आहात?
गुड मॉर्निंग. मस्त, तुम्ही कसे आहात?
तुम्ही खूप लवकर आला हो.
<laughs> आता बसा, सगळ्यांचं ऐकून झालं. वाव, किती सुंदर केले. धाकल धणी, धाकला धणी का? हर हर महादेव.
मागचे येत नाही आहेत मागचे.
पण आम्हाला काढ, आम्हाला काढा.
बा व्हिडिओ का छान आहे.
अनिरुद्ध, फोटोला फोटोला चल ना, फोटोला पळा पळा, चला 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 चिंचवड, चला चला.
येस.
येताना काढलास तू?
काढला काढला. तर आता आम्ही निघत आहोत हो ना, आणि आता जात आहोत. आमचा आता वे टू THEYUR. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
तुझ्यामुळे बाळा किती बारीक असलीस तू तरी. नेहा तुला मी सेंड करते फोटो.
बोला. येस, करा करा.
कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
तुम्हाला जे आवडेल ते म्हणा. हा, असं
मध्ये या सर, मध्ये या ना, म्हणजे आवाज.
या पुढे, या पुढे, असं थोडं पुढे या.
थोडं हे बघा, यांना पण येतंय, हे पण उभे ना थोडंसं.
नाही, नाही. तुम्ही तिकडे थांबा, तुम्ही तिकडे, आम्ही इकडे. पण मग त्यांना म्हणू द्या ना जे म्हणायचं ते.
त्यांना
त्यांना म्हणू द्या, मग अंताक्षरी परत कंटिन्यू करा, है ना?
हा, असं करा.
त्याच्यामध्ये आवाज.
तेवढाच येतोय आवाज.
माझं नाही आला क्लिअर.
तर आता आम्ही जात आहोत थेऊरच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेण्याकरता. TULAPUR येथील खूप सुंदर दर्शन झालं आमचं आणि आता आम्ही जातोय. या आहेत आमच्या गुरव मॅडम <laughs> आणि सर्वजण टीम मेंबर्स पाठीमागून येत आहेत. या आहेत आमच्या डॉक्टर मॅम.
आहे.
येस. तर आता सकाळचे आत्ता वाजलेले आहेत 9, 9:30 झालेत. तर आता आम्ही जातोय गणपती बाप्पांचं दर्शन घेण्याकरता. सुंदर वातावरण आहे फार सकाळचं, खूप सुंदर वातावरण आहे, मस्त वाटतंय, हेल्दी वातावरण आहे.
हेल्दी.
यस, खूप पीसफुल वाटतंय आणि पॉझिटिव्ह वाईब्स पण वाटतात एरियामध्ये. येस, येतो, येताना पितो. हां काका, चला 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 माऊली चला.
इकडे
<laughs>
तुला आळंदीत राहून राहून माऊली माऊलीची सवय लागली वाटतं.
पुण्यामध्ये माऊली माऊलीच बोलतात ना?
आ?
पुण्यामध्ये माऊली माऊली जास्त बोलतात.
माऊली माऊली म्हणतात भरपूर, बरोबर आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते एंट्री.
फ्लावर पेढे.
Rich dad poor dad entrance.
Ganpati दर्शन
Yes, Ganpati बाप्पांचं दर्शन आता आपण घ्यायला जातोय. चला आता आम्ही जातोय बाप्पांचं दर्शन घेण्याकरता, थेऊरच्या गणपती बाप्पांचं.
झालं दर्शन? हा हो, आम्हाला पण घ्या गणपती बाप्पा बरोबर.
गणपती बाप्पा मोरया,
आहे.
मोरया मोरया.
मोरया.
महादेव मंदिर. अजूनही लाईन मध्येच आहेत.
गुरुवाला प्रसाद दिला. आम्हाला बाहेर दे.
चला चला, जसं झालं ते चला.
केवढूशा दरवाजातून जावं लागतंय ना. चला, आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही निघतोय.
आता खूप छान थंडी पण आहे, कोवळं ऊन पण पडलेलं आहे आणि खूप छान आहे. सकाळ सकाळ आलो तरी पण खूप गर्दी आहे, प्रसन्न वातावरण आहे. सगळे पेढे, कंदी पेढे,
येस, इथले जे फेमस आहे ना कंदी पेढे, मावा पेढे, कंदी पेढे.
मावा पेढे, कंदी पेढे, सुंदर अशी गुलाबाची फुलं, जास्वंदाची फुलं, दुर्वा, खूप सगळं छान, अगदी सज्ज, सगळं सगळं छान तयारी केलेली आहे आमच्यासाठी खास.
<laughs>
आम्ही येणार म्हणून चिंचवडून आम्ही आता आलो.
येस. <laughs> तर ना आता आम्ही जातोय the retreat म्हणून एक इथे हुरडा पार्टीचं असं एक खूप छान असं रेस्टॉरंट टाईप आहे, तर तिकडे आम्ही जातोय. तर आता 10 वाजलेले आहे, तर ते ऑलमोस्ट आम्ही तिथे 10:30पर्यंत पोहोचू, हो ना.
हो, 10:30पर्यंत.
आणि मग तिथे आतमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही खूप मस्त धमाल मस्ती एन्जॉयमेंट करणार आहे.
आणि आमची ही जी सध्या ही ट्रिप चाललेली आहे ती LIC तर्फे आहे. आमचे जे प्रशांत सर आहेत, तर त्यांनी ही ऑर्गनाईज केलेली आहे. अगदी सकाळच्या ब्रेकफास्टपासून लंच, डिनर सगळ्या सगळ्या व्यवस्था त्यांनी पूर्णपणे केलेली आहे आणि आम्ही फुल एन्जॉय करतो इथे.
<laughs> येस. तर चला आता आम्ही खूप मस्त एन्जॉय करतोय. 2 स्पॉट झाले आमचे, आता लास्टचा स्पॉट आहे ते म्हणजे द रिट्रेटच्या इथला. आणि जवळपास आम्ही 5, 6, 7 पर्यंत तिथे असणार आहे, हो की नाही मॅम?
हो हो,
हो ना. तर चला मग तुम्हाला पण मी दाखवेन तिथे गेल्याच्या नंतर फुल आपण सर्वजण
आम्ही किती मज्जा करतो ते तुम्ही पण बघा.
<laughs> आणि सर्वजण आपण एन्जॉय करूयात. येस,
3ला निघाला सॉरी 10.
सगळं ट्रॅव्हल्सनीच येत आहेत, भरपूर गर्दी आहे. हा ना, भरपूर गाड्या आल्यात. चला या खाली वन बाय वन.
4, 5.
चला चला, the retreat welcome. <laughs> The रिट्रेटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
11,
Counting,
yes, 12, 13,
the gents line is started.
14, 15.
Hi, welcome welcome the retreat, the Meher retreat welcome. <laughs> आम्ही स्वागतासाठी उभा आहोत.
Thank you.
<laughs>
धन्यवाद.
Welcome welcome. किती वेळ करायचं हे?
ठीक आहे, लागलं तर काय माहिती.